छत्रपती शिवाजी महाराज यांना देव करू नका, शिवजयंतीच्या निमित्ताने प्राध्यापक गोविंद शेळके यांचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अहमदपूर शहरात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या शिवमेळाव्यात बोलताना मराठा सेवा संघाचे प्राध्यापक गोविंद शेळके यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना देव करू नका, कारण शिवाजी महाराजांची आरती, अभिषेक, त्यांची पूजा करून त्यांना देवत्व प्राप्त करणं म्हणजे शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केलेला आहे, जे कर्तृत्व त्यांनी दाखवलंय, रयतेचं राज्य निर्माण केलंय, ते लपवण्यासाठी मनुवादी विचारांच्या लोकांनी पद्धतशीरपणे शिवाजी महाराजांना देव करण्याचा घाट घातलेला आहे आणि त्याला आपण बळी पडत आहोत. यामुळे महाराजांनी केलेलं कार्य हे त्यांनी केलं नसून देवाने केलं असं होईल. म्हणजे एखाद्या गुराख्याला जर भवानी मातेची तलवार दिली तर तो शिवाजी होईल असा त्याचा अर्थ होऊ शकतो. म्हणून कृपा करून आपण सर्वजणांनी शिवाजी महाराज यांचा आदर घ्यावा. त्यांनी जे रयतेचे राज्य निर्माण केलं त्याच्या आदर्श घेऊन वाटचाल करावी, पण आरती, अभिषेक, पूजा अशा गोष्टी करू नयेत, हे त्यांनी विशेष करून प्रकर्षाने यावेळी उपस्थितांना आवाहन केलं. यामुळे अनेकांना आपण शिवाजी महाराजांची पूजा का करतो, अभिषेक का करतो याचा उलगडा व षडयंत्रांपासून दूर राहता येईल.
करणार नाहीत. ही प्रेरणा घेण्यासाठी शिवाजी महाराजाचा देव करू नका. जिथं कुठं कोणी असं म्हणतात ना, बाबा त्याला विनंती करा, बाबा देव करू नकोस, आरती करू नकोस, कळकळीची विनंती करतो. आणि शेवटी एक मुद्द्यावर घेतो, भवानी तलवार देवी, देव प्रसन्न झाला, याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? कुण्याही गुराख्याला जर भवानी प्रसन्न झाली असती तर तो गुराखी शिवाजी महाराज घडला असता. म्हणजे याचा अर्थ की शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य कर्तृत्व लपवणे असा होते. मग या शिवाजी महाराजाला तुम्ही आरती गायणे म्हणजे काय होईल माहिती आहे का? देव करून बसवणं. तुमची भावना शुद्ध आहे, शुद्ध आहे, पण देव केल्यामुळे काय होईल माहिती आहे का? चांगलं वागायची जबाबदारी देवाची.
कुणबी होतो.
कुणबी माजला मराठा होतो, मराठा माजला देशमुख होतो. देशमुख साहेब गेले का? हां गेले. देशमुख माजला सिंह होतो. माजलेला सिंह खालच्या लोकाला दादागिरी करतो आणि वरच्या लोकाच्या बामणाच्या सरकशीत जाऊन बंदिस्त होतो.